व्यावसायिकाने मित्राला कामाकरता विश्वासाने दिलेली इनोव्हा कार परत न करता शिवीगाळ दमदाटी केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी व्यावसायिक सुधाकर सर्जेराव डांगळे, वय 54, राहणार दत्त मंदिराजवळ रेल्वे स्टेशन नगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून त्यांचा मित्र पवन दीपक पवार, राहणार म्युनिसिपल हडको कॉलनी, दिल्ली गेट, नालेगाव याच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात 5 फेब्रुवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. डांगळे यांनी त्यांची इनोव्हा कार 17 ऑक्टोबर 2023ला त्यांचे मित्र पवन पवार यांना घरगुती वापराकरता 2 दिवसासाठी दिली. परंतु पवार यांनी 2 दिवसानंतरही डांगळे यांना त्यांची कार परत न केल्याने त्यांनी घरी जाऊन विचारणा केली असता पवार यांनी कार देण्यास टाळाटाळ केली. डांगळे यांना कार न मिळाल्याने त्यांनी 10 नोव्हेंबर 2023 रोजी पवार यांच्या घरी जाऊन कार देण्याची मागणी केली असता पवार यांनी त्यांना शिवीगाळ दमदाटी करून जीवे मारण्याची धमकी दिली. या संदर्भात डांगळे यांनी पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला होता. या अर्जाची चौकशी केल्यानंतर पवार विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.